एका घनदाट जंगलात हत्ती राजा राहत होता. तो खूप मोठा आणि बलवान होता. जंगलातील सर्व प्राणी त्याला भीतीने मान देत, पण हत्तीला आपली ताकद दाखवण्याचा खूप गर्व होता. तो लहान प्राण्यांना त्रास देत असे, मधमाशांची पोती फोडत असे, सशांना पायाखाली चिरडत असे आणि मुंग्यांच्या रांगा उधळण देत असे. एक दिवस मुंग्यांच्या वस्तीवर हत्ती आला. त्याने पाण्याच्या शोधात चालताना मुंग्यांच्या वारुळावरच पाय ठेवला आणि अनेक मुंग्या चिरडून गेल्या. एक छोटीशी शहाणी मुंगी त्याच्या कृतीने खूप रागावली. ती म्हणाली, "हे हत्ती, तू खूप मोठा आहेस, पण त्यामुळे तुला इतरांना त्रास देण्याचा अधिकार नाही." हत्ती हसून म्हणाला, "अगं मुंगी, तू लहान आहेस, तुला काय कळतं? माझ्याशी वाद नको." मुंगी काहीच न बोलता निघून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी हत्ती झाडाखाली झोपला होता. हीच वेळ पाहून ती छोटी मुंगी हत्तीच्या कानात गेली आणि ती त्याला चावू लागली. हत्ती घाबरून उठला, कान हलवू लागला, पण मुंगी थांबेच ना. तो वेडापिसा होऊन ओरडू लागला. शेवटी हत्तीने हार मानली. तो म्हणाला, "माफ कर मला, मी पुन्हा कधीही लहान प्राण्यांना त्रास देणार नाही." मुंगी त्याच्या कानातून बाहेर आली आणि म्हणाली, "लक्षात ठेव, ताकदवान असणं म्हणजे इतरांना त्रास देण्याचा परवाना नसतो. खरा मोठेपणा म्हणजे नम्र असणं." हत्तीला बोध झाला. त्या दिवसानंतर तो सगळ्या प्राण्यांशी प्रेमाने वागू लागला. जंगलात शांतता नांदू लागली. धडा: कोणतीही व्यक्ती कितीही मोठी असो, तिने इतरांवर अन्याय करू नये. प्रत्येकात ताकद असते, फक्त ती वेगवेगळ्या प्रकारे दिसते.